नमस्कार, मी गोविंदा आणि आपण पाहत आहोत लोकमंच मराठी. आज या ठिकाणी मी एस पी कार्यालयामध्ये आलेलो आहे. एस पी कार्यालयामध्ये येण्याचं कारण म्हणजे असं, या ठिकाणी काही पीडित महिला आलेल्या आहेत ज्यांना न्याय भेटत नाही आहे आणि न्याय भेटण्यासाठी वारंवार या एस पी कार्यालयाचे दार ते ठोठवत आहेत. beed शहरामधीलच पीडित आहेत, शैनाज शेख आहेत, रुबिना पठाण आहेत, यांच्यावरती काही जो अन्याय झालेला आहे आणि त्यांना जो काही न्याय भेटायचा न्याय पाहिजे आहे तो न्याय पा मिळवण्यासाठी त्या सतत या एस पी कार्यालयाचं दार ठोठवत आहेत. तर त्यांना नेमकं काय अडचण आहे किंवा त्यांच्यावर कुठला अन्याय झालेला आहे हे आपण त्यांना विचारून त्यांना जाणून घेऊन आपण या ठिकाणी तुमच्यासमोर मांडणार आहोत. तर सर्वप्रथम या ज्या शेख शैनाज आहेत यांना आपण विचारूया. नमस्कार, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही आज एस पी कार्यालयाला आलेला आहेत, या कार्यालयाला तुम्ही का आलेला आहेत?
हे आलेले आम्ही की आम्ही पन्नास रुपये टक्क्यांनी व्याजाने पैसे घेतले होते. लियाकत मिर्झा बेग और रशीद मोग्यावर तीनशे चौपन्न गुन्हा दाखल केला म्हणून आमच्यावरती रशीद मोग्या और ती लियाकत बेग आमच्या घरी येऊन दंड्याने हाणून आमची गाडी हिसकून घेऊन गेला और आमच्यावर खोटे तीनशे सात आरोप लावले पाच जणांवर. जर आम्ही पेठबीड भागामध्ये गेले, आम्हाला न्याय पाहिजे, आमची ज- तक्रार घ्या, तर आम्हाला तिथले पेठबीड भागामधला पी I Mudiraj sir आम्हाला हाकलून द्यायला लागला. आमची गुन्हा घेतले नाही, आमची तक्रार घेतलं नाही. जर आम्ही त्यांच्या बार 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 चालले तिथं आमची तक्रार घ्या, हाकलून द्यायला लागले. मी म्हणले सर माझी गाडी ती नशेच्या हालामध्ये चालायला लागले, आम्हाला न्याय पाहिजे, आमची गाडी घेऊन चालले ती, आमची गाडीवर काय बी चोरी बिरी करेन. ती म्हणायला लागले आम्ही तुमची कंप्लेंट घेत नाही, आम्हाला हाकलून हाकलून द्यायला लागले. आम्हाला न्याय पाहिजे. ajit pawar, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आम्हाला जर पंधरा तारीख ऑगस्ट जर न्याय नाही भेटला तो मी आत्मदहन करणार कलेक्टर ऑफिसपाशी और एस पी ऑफिसपाशी. ही जे जिम्मेदार सरकार राहील. नमस्कार.
निश्चितच या ठिकाणी त्यांनी त्यांची भावना व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी त्यांना अनेक दिवसापासून न्याय भेटत नाही. खाजगी सावकार कोण आहेत त्यांनी त्यांचे नावही सांगितलेले आहेत आणि ते काय करत आहेत तर यांना दहा पन्नास रुपये शेकड्यांनी त्यांना पैसे लावलेले आहेत. म्हणजे एक हा खूप मोठा अत्याचार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि पैसे भेटले नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांची गाडी ओढून घेतलेली गेलेली आहे आणि त्यांच्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. आणि त्या ज्या ठिकाणी राहतात ते ठिकाणाला पोलीस स्टेशन जे आहे पेठबीड येतं आणि पेठबीड पोलीस स्टेशनचे पी आय साहेब कोण, मोदी साहेब कोण जे सांगता येतात त्यांनी त्यांना न्याय दिला नाही असं त्या त्यांच्या या बाईटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर माझं एक मत आहे याच्यामध्ये की पोलीस प्रशासनाने त्यांना न्याय देण्याचा एक प्रयत्न करावा. त्यांनी त्यांच्या आत्ताच त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत जर आम्हाला न्याय भेटला नाही तर नक्कीच आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस असेल किंवा एस पी कार्यालय असेल याच्यासमोर आत्मदहन करू, कारण की त्याच्याशिवाय आम्हाला कुठलाही पर्याय राहिलेला नाही. यानंतर दुसरं एक प्रकरण आहे, रुबिना पठाण म्हणून आहे, त्यांची मुलगी आहे, त्या मुलीला त्यांची मुलगी किंवा त्यांच्या भावाची मुलगी आहे, तिला खूप जाच होत आहे, सासरवास होत आहे, तिच्या अंगावरती पेट्रोल वगैरे ओतलं, तिला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे असं त्यांनी मला मी व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सांगितलेलं आहे. तर नक्की त्यांच्यासोबत काय घटना घडलेली आहे ते आपण जाणून घेऊया आणि त्या या ठिकाणी एस पी कार्यालयाला का आलेले आहेत तेही जाणून घेऊया. रुबिनाजी, मला एक सांगा, तुम्ही आज या एस पी कार्यालयामध्ये आलेला आहात आणि या कार्यालयामध्ये तुम्ही केव्हापासून चकरा मारता आणि तुमच्यासोबत काय आपबीती घडलेली आहे?
हमारे साथ में आ, हमारी बच्ची को हमने गांधीनगर अश्विनी रोड आ, पठान आ, पठान शहबाज को दिवाली है और उसके बाप का नाम अफजल खान, ये पठान पठान अफजल खान सरवर खान है, बाबा पठान अफजल खान और शेख फयाज। तो ये इन्हों हमा हमारे बच्चे के आंख पे इन्होंने पेट्रोल डाले, पेट्रोल डाल रहे थे, जला के दे रहे थे, तो इसके लिए हमको मालूम पड़ गया। हम हमारे बच्चे लाए, हम भेजना नहीं चाहते, हमारी बच्ची बोड़ी मेरे जान को दो गाय मैं नहीं जाती, तो वो हमको दबाव कर रहे और बोले तुमको तो बच्चे भेजना पड़ेंगे, नहीं भेजेंगे हम तुम्हारे पे झूठे कंप्लेना करके हम तुमको तो बताएंगे। उनका दो नंबर का धंधा है रीति का, इसके लिए उन्होंने हमारा पेड़ बीड़ वाले हम गए तो हमको झिड़का दे रहे। मेरे को पेड़ बीड़ में, में शहबाज पठान ने थप्पड़ मारा मेरे हाथ पे, फिर भी पुलिस वाले कुछ उनके ही तरफ से बात कर रहे, हमको बोले तुमको सुंदरी काटना पड़ेगी, ऐसी ऐसी बात उन्होंने हमको करे और हमको ही धमका रहे और दबा रहे।
तुम्हाला या प्रकरणामध्ये धमक्या वगैरे आलेल्या आहे असं म्हणतायत तुम्ही, याचे कुठले पुरावे तुमच्याकडे आहेत का?
हमारे कने हमने मेरी कोर्ट की तारीख थी उस दिन मेरे को दरगाह के पास में धमकी दी है उसने, अफजल खान पठान ने और आ, बाबा ने, सरफराज ने। वो बोले तो अगर कभी तारीख को मैं जा रही थी, मेरी कोर्ट की तारीख थी, मेरे को धमकी दी और बोले तेरे को तो संदल आने के पहले तेरे दो तेरे दो बच्चे और तू और तेरे भाई को और तेरे भावज को जान से ख़त्म करेंगे करके, हम तेरे को क्या करने का तो कर, हमारे कने रीति का पैसा बहुत है, हमको तुम पुर नहीं सकते।
तुमच्या मुलीच्या मुलीच्या तुमच्या भावाच्या मुलीला जे काही त्रास झालेला आहे, पेट्रोल वगैरे टाकला असं तुम्ही म्हणता, त्याचे पुरावे तुमच्याकडे आहेत का?
हम्म हाँ हाँ, हमारे कहने फोटो है ना, फोटो है, हमारे घर पे आके पत्थर दगड़ फेंक करे, मेरे भाई को ईट से मारे, हमारे कहने सब वीडियो भी है और फोटो भी है। और मेरे को पेड़ बेड़ में वो शहबाज ने थप्पड़ हाथ के ऊपर मारा, उन्होंने वहाँ कैमरा चेक करना, फिर भी पुलिस वाले मेरे को ही दबा रहे, तू चुप बैठने तो सुंदरी काटना पड़ेंगे करके तेरे को.
म्हणजे तुम्हाला पोलीस प्रशासनाकडनं पण न्याय भेटत नाही, तुम्हाला तिथं धमकी दिली जाते असं तुमचं म्हणणं आहे.
हाँ हाँ,
आता तुम्ही एस पी कार्यालयाला कधीपासून चक्कर मारताय आणि एस पी साहेबांशी तुमचं बोलणं झालेलं आहे का?
हमारा अभी एस पी साहब के तरफ हम दो चार बार आए, हमाको हमाको मुलाकात नहीं हो गई हमारी, हम खाली चकरा पे चकरा मारते रह रहे।
या ठिकाणी यांच्या बोलण्यामधनं आपल्याला एक गोष्ट निश्चित लक्षामध्ये येत आहे की एवढ्या दिवसापासून ते चकरा मारत आहेत तरी त्यांना कुठला न्याय भेटला नाही. आणि त्यांना जे काही पेठबीड पोलीस स्टेशन आहे, या पेठबीड पोलीस स्टेशनला त्यांचा गुन्हा दाखल असताना जे काही समोरचे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत हे काय दोन पाच रुपयाची चिरीमिरी देतात असं त्यांचं म्हणणं आहे.
पैसे घेऊन खोटे गुन्हे करते. हा
आणि चिरीमिरी देऊन त्या ठिकाणी यांनाच उलट उलटतर्फी उलट प्रश्न केले जात आहेत आणि यांना त्रास दिला जात आहे असं म्हटलं जातं. मी अगोदर ज्यांची मुलाखत घेतली त्या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, एका पक्षाच्या त्या पदाधिकारी आहेत शेख शहनाज, आणि त्यांचं पण आपण या प्रकरणाबद्दल मत जाणून घेऊया.
शेख मला बोलायचं. मी शेख शहनाज बोलती.
माईक माईक काय काय
हा शहनाज बोलती. मी पत्र लागल्यावर तो मा मी हातावर माझ्या अंगाची ओढणी बांधल्यावर बी तिने माझ्यावर खोटा गुन्हा केला. आणि पेडबीडचे जे आहे मोठे सर, काय नाव आहे त्यांचं, मुदिरा सर, तिने आमच्या त्यांच्याकडून रिश्वत घेऊन आमच्यावर खोटे आरोप लावले, गुन्हा केला आमच्यावर खी तीनशे सात. जर आम्हाला पंधरा ऑगस्टपाशी न्याय नाही भेटलं तो आम्ही आत्महत्या करणार. एस पी साहेब, एस पी ऑफिसमध्ये और कलेक्टर ऑफिसपाशी जर आम्हाला न्याय नाही भेटल्यावर. आणि ही जे जुमेदार कलेक्टर सगळे सगळे राहील.
आता ही जी काही मी तुम्हाला आता आणखी एक प्रश्न विचारतो, ही जी काही तुमची मुलगी, यांची मामा भावाची मुलगी आहे, तर तिला जे काही अन्याय अत्याचार झाले त्याच्याबद्दल तुम्ही काय आवाज उठवणार?
हेच उठणार की न्याय पाहिजे, लेडीजला न्याय पाहिजे, कुणावर बी अत्याचार नाही पाहिजे, सगळ्याला न्याय पाहिजे आणि सगळे चांगलं राहावा, हे माझं बोलण्याची पद्धत आहे. मी चांगले कामं करीन आणि मी मरायला भेट नाही भे भेट नाही. मी खरं बोलती म्हणून हे दोन नंबरचे धंदे पूर्ण रीतीचे गांजेचे कल्प चालू आहे, रशीद मोग्याचे पूर्ण चालू असताना बी ती रशीद मोग्या माझ्यावर दात ठेवते आणि तीन महिन्यांनी हप्ता दिला नाही म्हणून इथं रेट पडली होती, ती माझं नाव बदनाम करायला लागला, माझे खोटे आरोप माझे वर खोटे गुन्हे द्यायला लागला पेपरमध्ये की मी तिचे तीन लाख रुपये लुटली. माझी पोरगीनी माझी पोरगी अशोक गातड्या रंगी रणजित चव्हाणनी जाळलेली आहे तिच्या बापानी आणि तिने मला बोललं होतं दोन हजार अठरामध्ये की तुझी पोरीला लग्नाला पैसे लावीन आणि तुझी पोरीला सर्जरीला पैसे लावीन आणि लग्न करून देईन. जर मी आठ आठ वर्षांनी गप बसली सर, माझा कोणी बोलणारा नाही म्हणून मी तिच्यापाशी गेली अशोक गातड्यापाशी की माझे पेपरमध्ये खोटा आरोप कशाला टाकलाय तू ती की मी तुझ्याकडून तीन लाख रुपये घेतले असं म्हणायला मी अशोक गातड्याला गेली बोलायला, तर ती म्हणला मी बोलला नाही, म्हणले मी पेपरमध्ये टाकलं नाही, मग कोण टाकलं हे पेपरमध्ये, माझे खोटे गुन्हे कशाला द्यायला लागले, असा पेपरमध्ये माझी बदनामी करायला लागले. ही जमेला न्याय पाहिजे. माझी गाडी बी घेऊन गेले आणि माझ्यावर खोटा गुन्हा पावे, उलटा माणसाची चलायला लागली तिथं, पेडबीडची ताकद आहे म्हणते आमच्यासोबत. माझ्यावर तीनशे सात खोटा गुन्हा केले शेख शेना शेख अब्दुल और शेख अब्दुल शेख शेख जाफरवर और माझा भाऊ शेख बाबा शेख खाजा, माझी बहीण बारकी सगळ्यात बारकी भांडे धुवून खाती शेख हिना, तिच्यावर बी खोटा गुन्हा. माझी भावजाई शेख आयशा तिच्यावर बी खोटा गुन्हा केला. आम्ही आलडून आलडून सांगितले पेठबीडचे पोलीसवाल्याला की हे कॅमेरे चेक करा. नऊ वाजता हे नशेच्या हालतमध्ये आमच्या घरी आले आणि आम्हाला मारा लागले आणि आमच्यावर खोटा गुन्हा करायला लागले. मी म्हणले तुम्ही चेक करा कॅमेरे, तो चेक केलं नाही कॅमेरे, आमच्यावर खोटे गुन्हे केले. हे मला तुमच्याकडून न्याय पाहिजे. जर न्याय नाही भेटला तर मी हातने हत्यार करणार आणि हे जे जिम्मेदार पूर्ण कलेक्टर राहील.
मला एक सांगा, तुम्ही एवढा गंभीर आरोप करताय की हा आमच्या परिसरामध्ये गांजा विकला जातो, तर खरंच गांजा विकला जातो का? आणि तो कोण विकतं?
हो हो, सगळे गांजेचे धंदे, दारूचे धंदे, कल्पाचे धंदे, रेतीचे धंदे, मुरुमचे धंदे, सगळे धंदे चालू असताना पेठबीडची ताकदवर चालायला लागले. रेट टाकल्यावर बी पैसे घेऊन पैसे घेऊन तिथून मिटत जात, कारवाई होत नाही.
या ठिकाणी त्यांनी अगदी गंभीरतेने पोलीस प्रशासनावरती आरोप केलेला आहे, तर याची सत्यता गृह विभागाने पडताळली पाहिजे. त्यानंतर जी मुलगी जिच्यावरती पेट्रोल टाकून तिला पूर म्हणजे या शेख ताईंची तर मुलगी जाळलेलीच आहे आठ वर्षापूर्वी, परंतु त्या ताईला न्याय भेटलेला नाही.
मेरा
परंतु आता ज्या दुसऱ्या ताई ज्यांची मुलगी जी आहे जिच्यावरती पेट्रोल वगैरे टाकून तिला जाळण्याचा प्रयत्न केला, तर त्यांची आई आपल्यासोबत आहे का, तर त्यांना विचारूया नेमकं त्यांच्यासोबत काय झालं होतं. मला सांगा, तुमच्या मुलीसोबत काय घटना घडली होती आणि ती राहायला कुठे आहे?
ते आता आमच्या इथंच आहे आणि त्यांनी पाच लाखाची माग केली होती. आम्ही घर विकून त्यांना अडी अडीच लाख रुपये दिले. अजून ती अडीच लाख रुपये का म्हणून नाही आली म्हणून त्याला टॉर्चर करायला लागले. बिल्डिंगवर फेकून देईन, नाही तर तुला घासतेल टाकून सिलगून देईन, नाही तर तुम्हाला कुठं बी आम्ही जीवित मारू, आमच्या जानाला धोका आहे.
म्हणजे पहा, आपल्या आपण आज बेटी बचाव बेटी पढाव असं म्हणतो आणि याच देशामध्ये, याच महाराष्ट्र राज्यामध्ये आज तीच बेटी हुंड्यापायी जर तिचा जीव जात असेल, कारण की सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील लोक हे आपल्या लेकरांचं शिक्षण करून नंतर त्यांना लग्न करतात आणि नंतर सगळ्या गोष्टी कुठेतरी ह्या करत आहेत आणि त्याच्यानंतरही माझा हुंडा मला म्हणजे अपेक्षा पहा किती वाढल्या आहेत, त्या अपेक्षानुसार अपेक्षा पूर्ण नाही केल्या तर त्या मुलीला जाळण्याचा प्रयत्न केला जातो. याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि फक्त काही ही फेक बातमी आहे असं नाही, याच्यात खूप मोठे पुरावे आहेत आणि ते पुरावे मी याच्यामध्ये सादर मी पुरावे माझ्याकडे घेतलेले आहेत, मी ते पुरावे सादरही करणार आहे. आता त्या जी मुलगी आहे त्या मुलीचे जिला जाळण्याचा प्रयत्न केला आहे तिचे वडील जे आहेत त्या वडिलांशी मी बातचीत करणार आहे. तुमच्या मुलीचं जे काही जाळण्याचा प्रयत्न केला हा हुंड्यामुळे झाला का?
साहब उन्होंने पाँच लाख की मांग करे थे, टेम्पो होना हमारे को, ये होना, फिर भी मैंने मेरा सामने का घर बेच के, आधा घर बेच के साहब उनको अढ़ाई लाख रुपए दिया मैंने, पर फिर भी चार महीने अच्छा।